राबोडीचा राजाचं दर्शन घेतलेलं आहे. इकडचे कार्यकर्ते हिमेश, त्यांनी मला कमेंट केली होती राबोडीच्या राजाला येऊन जा. हिमेश, तुम्ही जर हा आपला व्हिडिओ बघत असाल तर मी बोलल्याप्रमाणे राजाला भेटून गेलेलं आहे आणि राजाचं रूप सुद्धा सुंदर आहे. तुम्हाला तुमच्या मंडळाला खूप साऱ्या शुभेच्छा. उन-, उन्नत तुमची प्रगती होत जाऊ दे. गणपती बाप्पा मोरया. राबोडीचा राजा कार्यकारी मंडळ. बोला गणपती बाप्पा, राबोडीचा राजाचा. Thank you.
Morya.
आज मी अशा एका मंडळाकडे आलो तो राबोडीमध्ये स्थापित आहे. गणपती बाप्पा छान असं रूप आहे, तुम्ही आधीच्या क्लिपमध्ये बघितलं. नाव आहे राजाचा ग-, राबोडीचा राजा. नावाप्रमाणे तो राजा आहे, देवाचं मनमोहक रूप. इकडच्या आजूबाजूने फिरताना मी इथे मंडळाचे काही कार्यकर्ते, काही सभासद आणि समिती अध्यक्ष, उपाध्यक्ष जे काही भेटले त्यांच्याशी एक थोडक्यात गप्पा मारून घेऊ आणि या मंडळाबद्दल जाणून घेऊ. दादा नमस्कार.
नमस्कार.
दादा आपलं नाव आणि आपल्या बरोबर कोण आहेत?
राजेंद्र पाटील. अनंत बावळ.
अच्छा, नमस्कार दादा, आपलं नाव आणि आपलं?
दिनेश गवळी. दिनेश गवळी. संदीप शिंदे.
मनोहर पाटील. ओके. आणि आपल्या या दादांचं नाव राहिलं. ओके दादा, आपला राबोडीचा राजा काय सांगाल?
एकोणीसशे नव्वद साली राम जन्मभूमी आंदोलनातून प्रेरणा घेऊन, हिंदुत्वाची प्रखर ज्वलंत विचार घेऊन बजरंग दलाच्या तरुण कार्यकर्त्यांनी एकत्र येऊन हिंदुत्वाच्या पुरस्कारासाठी, हिंदुत्वाच्या सन्मानासाठी व आक्रमक नव्हे तर आक-, आग्रही भूमिका घेऊन श्रीराम सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाची स्थापना केली.
हा, बरोबर.
पहिल्याच वर्षी मंडळाला अ, अन्य लोकांनी विरोध केला. राबोडीसारख्या संवेदनशील भागामध्ये मिरवणूक काढणं आणि गणपती सार्वजनिक उत्सव करणं हे अत्यंत अ, जटिल म्हणता येणार नाही, परंतु अत्यंत कठोर परिश्रमाचं काम आहे. आणि काही हा विडा बजरंग दलाच्या सगळ्या कार्यकर्त्यांनी उचलला. चौतीस वर्ष संघर्ष करून आज एक सांस्कृतिक, आध्यात्मिक, धार्मिक, त्याचप्रमाणे आम्ही कलात्मक सांस्कृतिक सगळे कार्यक्रम इथे आयोजित करतो. मंडळाने पस्तीस वर्ष वेगवेगळ्या सामाजिक सामाजिक कार्य केलेले आहेत, या ह्या माध्यमातून जोडले गेले आहेत. करोनाच्या माध्यम असेल, आरोग्य शिबिर असेल, रक्तदान शिबिर असेल, कलात्मक म्हणाल तर आम्ही शरद पोंक्षेंचं व्याख्यान केलेलं आहे, नाटक केलेलं आहे. इथे इथल्या मुलांना चित्रकला स्पर्धा, रांगोळी स्पर्धा, महिलांसाठी संगीत खुर्ची असे अन्य अन्य प्रकारच्या स्पर्धा आणि आपल्या परंपरेचा एक साजरं रूप लोकांना सादर करण्याचं काम मंडळ पस्तीस वर्ष सातत्य करत आहे. यंदाचं मंडळाचं पस्तीस वर्ष आहे,
म्हणजे ओव्हरऑल तुम्हाला म्हणायचं हे मंडळ गेली चौतीस वर्षे वर्ष आणि आपले किती वर्ष चालू आहे?
यंदाचं पस्तीसावं वर्ष.
अच्छा, सुरुवातीला संघर्ष होता पण सगळ्या जणांनी तुम्ही एकजूट दाखवली, बरोबर, आणि पुढाकार घेतला आणि मंडळ अजूनही आजच्या दिवशी सुद्धा ह्या वर्षी सुद्धा कार्यरत आहे.
हो. हम्म हम्म हो,
आणि नुसतं तेच नाही, चांग-, चांगले सांस्कृतिक कार्यक्रम, एकोपा, सगळ्यांना एकत्र आणणं या मंडळातर्फे त्याचं हे विशेष आहे.
बरोबर.
तर आधी आता चला, तुम्ही जो सुरुवातीला जे मंडळाला सु-, सुरुवात केली कार्यक्रमाला आणि आता जवळजवळ तीस पस्तीस वर्षांनी काय रूप काय बदल असं तुम्हाला वाटतं?
आता सर्वजण याच्यामध्ये सहभागी होतात. पूर्वी आम्हाला बाहेर पडण्या हा गणपतीचा एक वैशिष्ट्य ते की वैशिष्ट्यपूर्ण मिरवणूक असते.
अच्छा,
मोठ्या संख्येने जनसहभाग याच्यामध्ये असतो. ह्या मिरवणुकीमध्ये अनेक प्रकारचे प्रांताचे याच्यामध्ये कलाकार येऊन याच्यामध्ये सहभागी होतात आणि मोठ्या प्रमाणाची मिरवणूक असते.
हा हा, सहभागी होतात.
राबोडीमधली आदर्श मिरवणूक ठाणे शहरातली एक मानाची मिरवणूक म्हणून याच्याकडे बघितलं जातं. गेल्याच वर्षी आम्हाला शिवसेनेचा उत्कृष्ट मिरवणूक म्हणून ठाणे जिल्ह्याचा जो पुरस्कार आम्हाला जाहीर झालेला आहे.
अरे वा, तर नक्-, नक्कीच तुमचे धन्यवाद दादा. आता पस्तीस छत्तीसावं वर्ष चालू आहे, मला माहिती आहे पन्नास वर्षाला वेळ आहे, दहा पंधरा वर्ष आहे, पण तिथे तुम्ही वाटचाल चालू करत असताना तुमचं विजन काय आहे, पुढे जाऊन तुम्हाला काय या मंडळाला कुठे उभं करायचं आहे?
मंडळाला सामाजिक उपक्रम म्हणून लोकांनी बघितलं पाहिजे.
हम्म.
आणि मंडळ म्हणजे श्रीराम सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ हे लोकमान्य टिळकांनी, छत्रपती शिवाजी महाराजांनी, प्रभू रामचंद्रांनी ज्याप्रमाणे आपले आदर्श घालून दिले त्या आदर्शावरती लोकांना त्या पद त्या पावलांवरती त्याचं कार्य उभं करण्याचं काम मंडळ घेऊन जाईल आणि इथल्या नागरिकांना देखील त्या त्याच्यामध्ये सहभागी करून त्याचप्रमाणे ती आस्था, ती भावना त्यांच्यामध्ये जागृत करून आम्ही पन्नासावं वर्ष साजरे करू.
नक्कीच नक्की, छान असा उपक्रम. तुम्हाला आमच्या युट्यूब चॅनलकडून खूप साऱ्या शुभेच्छा. तुम्हाला तुमच्या मंडळाला, तुमच्या मंडळाची अशीच पु-, उत्तरोत्तर प्रगती होत जाऊ दे आणि तुम्ही नवीन रेकॉर्ड, नवीन उमेदीने कामाला लागा आणि पुढचं तुमचं वर्ष येणारे खूप सारे, अ, अनुभव तुम्हाला येऊ देत आणि चांगले सगळ्यांना शुभाशीर्वाद लावू दे. दादा तुम्ही काय म्हणताय, बोला ना.
अ, या मंडळाला राबोडीचा राजा नाव हे बाबासाहेब पुरंदरे यांनी दिलेलं आहे.
अरे वा, हे तर सगळ्यात हायलाइटेड आहे. म्हणजे आपली बघा बाळासाहेब पुरंदरे माननीय व्यक्ती, त्यांनी दिलेलं हे मंडळाचं नाव राबोडीचा राजा.
आणि मंडळ नवसाला पावणारा गणपती.
हा, आणि हे मंडळाचं जे रूप आहे हे अ, आपल्या मंडळाचा जो राजा आहे तो नवसाला पावणार आहे.
येणार त्यांना आवाज? हा हा,
तुम्ही इथे कोणताही नवस केला तर ती इच्छा पूर्ण होते.
अच्छा, म्हणजे नवसाला पावणारा आपला राबोडीचा राजा.
राबोडीचा राजा.
चला, छान असं बरं वाटलं तुम्हाला भेटून. Thank you very much. एकदा गणपती बाप्पाचा जय जयकार होऊन जाऊ दे का.
गणपती बाप्पा!
मोरया, मंगलमूर्ती. Thank you.